मला कमेंट्सवर काही प्रश्न आलेत, त्याच्यामध्ये विचारलं की कांद्यांचे भाव काय आहेत. तर हे तुम्ही इथे पाहू शकता की ते हे जे व्हाईट Onion आहेत ती दीड पाऊंडला आहे, चार किलो. ही पाहू शकता तुम्ही, ही चार किलोची पिशवी. तर जवळपास दीडशे रुपयाला आहे चार किलो. आणि तुम्ही ते हे पाहू शकता रेड Onion जे चार किलो आहे, जवळपास दोनशे रुपयाला. हे इथे खाली बटाटे तुम्ही पाहू शकता, पाच किलोची बॅग आहे दीड पाऊंडला, दीडशे रुपयाच्या आसपास तुम्ही पकडून चला. आणि ही कांद्याची मोठी पिशवी आहे वीस किलो, जी आठ पाऊंडला आहे, जवळजवळ आठशे रुपयाला आहे.